सर्वांना कशा आहात सर्वजण? तर मी आज तुम्हाला एक नवीन गोष्ट दाखवणार आहे. पहिलं इथे होतं, तुम्हाला कोणी जर व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर सांगा इथे काय होतं ते. तर बघा, हे कसं वाटत आहे. हे मी काल घेऊन आले आहे मंदिर. पहिलं आमचं होतं चिनी मातीचं, ते काय झालं नंतर जरासं हलवलं, त्याचे ते असे खांब वगैरे असे निकाळले आणि ते पडले, असं पडायला लागलं आणि ते तुटायला लागलं हळूहळू. म्हणून हे आणलेलं आहे, छोटंसं आहे आता हे मंदिर. कसं वाटलं, कसं आहे सांगा प्रत्येकाने. आणि हे आता मी वरती ठेवलेलं आहे, पहिलं आमचं इथे खाली होतं. अजून काही पूजा वगैरे केली नाही, उद्या घटस्थापना आहे तर म्हणलं उद्याच हे करूया. कसं आहे मंदिर नक्की कमेंट करून सांगा.